अहमदपूर तालुक्यातील हगदळ शिवारात रात्री एका 65 वर्षीय वृद्ध शेतकऱ्यांची हत्या झाल्याची घटना घडली आहे. हाती आलेल्या वृत्तानुसार रावसाहेब कडाजी केंद्रे व उषाबाई रावसाहेब केंद्रे हे नॅशनल हायवे 361च्या पूर्व बाजूस हगदळ शिवारात आपल्या शेतात राहत होते. ते मूळचे रुद्धा, तालुका अहमदपूर येथील रहिवासी असून रात्री गावातील गणपतीची आरती करून शेतात आल्याची माहिती गावकऱ्याकडून देण्यात आली. अचानक या वृद्ध दाम्पत्यावर अनोळखी व्यक्तीकडून हल्ला झाला. त्यात रावसाहेब केंद्रे हे जागीच ठार झाले, तर उषाबाई केंद्रे गंभीर जखमी होऊन बेशुद्ध अवस्थेत तेथेच पडून राहिल्या. सकाळी उषाबाई केंद्रे यांना होश आल्यावर त्या नॅशनल हायवेवर आल्या व तेथील उपस्थित नागरिकांना रात्री घडलेली घटनेची माहिती दिली असता नागरिकांनी त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे उपचारासाठी दाखल केले व पोलीस स्टेशन अहमदपूर यांना कळवले असता अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आपली टीम घेऊन घटनास्थळी दाखल झाले. सदरील घटनेची माहिती आपल्या वरिष्ठांना कळविले. उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर हेही तात्काळ घटनास्थळी हजर झाले. या घटनेचा तपास करण्यासाठी लातूरून फॉरेन्सिकची टीम व पथक पाचारण करण्यात आले. खान खान पथककडून तपास केला जात आहे. उपस्थित घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या तपासाचे कार्य वेगाने सुरू आहे. त्याचबरोबर किनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे हेही उपस्थित झाले आहेत. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके पाटील हे देखील घटनास्थळी उपस्थित होते.